मनुष्य मात्राला दुःखमुक्ती शक्य आहे हे अनुभवातून सिद्ध करणारे तथागत गौतम बुद्ध, त्या मार्गावर ज्यांनी आम्हाला आणून सोडलं, बुद्ध धम्माच्या मार्गावर, ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो, वेणूबाईंना अभिवादन करतो. आणि हा पुण्यानुमोदन जलदान, जलदान म्हटलं नाही ते शोकसभा म्हटलं, पण जलदान पाहिजे, फार महत्त्वाचा शब्द आहे. तर या प्रसंगी आपण सर्व उपस्थित आहात. एखाद्याचं जाणं म्हणजे त्या व्यक्तीचं जाणं नाही, तर आपल्या सगळ्यांना ते मृत्यूविषयी विचार करायला भाग पाडणारी अशी ही गोष्ट आहे मृत्यू. कारण आपला एक फोटो असा लागेल कधीतरी, आणि ते सत्य आहे, जीवनातलं सत्य आहे. आणि ते सत्य स्वीकारणं म्हणजे दुःखमुक्ती आहे. ते स्वीकारणं फार कठीण असतं, कारण जीवन समजणं कठीण असतं आणि त्याच्यामुळे त्याला स्वीकारणं कठीण असतं. माणसाला वाटतं आनंदी आनंद गडी, इकडे तिकडे चोहीकडे. हा माणसाचा एक स्वभाव आहे, तो दुःख झाकायला पाहतो आणि आनंदामध्ये व्यस्त राहायला पाहतो. आता आनंदी राहू नये असं त्याचा अर्थ नाही, परंतु दुःखाच्या सत्याकडे आपण जितकं दुर्लक्ष करतो तसं दुःख हे दुःखी करतं, आणि दुःख हे सत्य म्हणून पाहिलं तर आपल्याला त्यातून मोकळं होता येतं. ही बुद्धांची फिलॉसॉफी आहे आणि ही प्रॅक्टिकल फिलॉसॉफी आहे. दुःख मुक्ती, निब्बाण, बुद्धत्व ही सायकोलॉजिकल प्रोसेस आहे, ती समजून घेण्याचा मुद्दा आहे. आणि आता आपण 56 नंतरपर्यंत सिनियर बौद्ध आहोत आणि सिनियर बौद्धांनी आता सिनियरिटीकडे थोडंसं गेलं पाहिजे. बाकी आपण जे काही सामाजिक कार्यक्रम करतो, सांस्कृतिक कार्यक्रम करतो, हे तर महत्त्वाचं आहे, परंतु बुद्ध धम्माचा मुख्य हेतू काय आहे, बुद्ध धम्माचा उद्देश काय? दुःखमुक्ती आहे, निब्बाण. कारण हे सत्य आहे, दुःख हे सत्य आहे. डॉक्टर साहेबांनी दुःख हे सत्य सांगितलं की दोन्ही पण बऱ्याच गोष्टी बोलता बोलता सांगून गेले. बाईंना आणि शांताराम दादांना पाहून म्हणजे सगळा इतिहासच माझ्या डोळ्यासमोर तरळतो, कारण ह्या लोकांना मी लहानपणी जास्त पाहिले, 67 सालाच्या अगोदर. त्याच्यानंतर ते नगरला पण यायचे, हडको कॉलनीमध्ये तुमचं घर होतं, त्या निमित्तानं बाई पण त्यानंतर शेवटी तिथंच पाहिली, नंतर मी पाहिलं, आत्ताच मी त्यांच्याविषयी ऐकलं आणि दादा जामगावमध्ये एकदा भेटले होते. त्यांची अवस्था पाहून मला थोडंसं आता थोडा शॉकही बसतो. परंतु डॉक्टर साहेब आणि त्यांचे कुटुंबीय, माता पितु उपठानं पुत्रदारस्य संगहो, तर आई वडिलांची सेवा करणं हे फार मोठं पुण्य आहे. पुण्यानुमोदन खरं म्हणजे अशा लोकांचं पण केलं पाहिजे जे पुण्यकाम करतात. आईचं तर पुण्यानुमोदन आहेच आहे. आणि जलदान पण आपण शिकलं पाहिजे, कारण हे जल जल म्हणजे जीवन आहे. जल किंवा जीवन म्हणजे जीवनाला आपण जलाची उपमा देतो. बाबासाहेबांनी व्ही.एस. कर्डकांना लिहिलेल्या पत्रामध्ये त्या तांब्यामध्ये पाणी ठेवा असं म्हटलेलं आहे, कारण पाणी हे जीवन आहे आणि धागा दिलेला आहे ते बंधन आहे. तर इथं आपण जलदान अशा अर्थानं म्हणतो की जल हे प्रवाहित आहे, जीवन पण प्रवाहित आहे. जन्म आणि मृत्यू हा एक प्रवाह आहे, जीवन प्रवाह आहे. आता एक तो जन्म आहे, दुसरं मृत्यू आहे. त्यामुळे हे दान म्हणजे सोडून देणं आहे, देणं आहे, ते जाऊ दिलं पाहिजे, कारण हा निसर्ग आहे. तुम्ही जेवढं म्हणता मी धरून ठेवीन इतकं ते यातनादायक होतं. तर आता बाकी सगळे मॅच्युअर आहेत, जास्त काही सांगण्याची गरज नाही. जीवनातलं हे सत्य, जीवनातलं हे सत्य या ठिकाणी नातेवाईक स्वीकार करतील आणि आम्ही ते स्वीकार करण्याची एक प्रॅक्टिस करू या निमित्तानं. एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.